सार्वजनिक दुर्गा मंदिर दुर्गा चौक मुंडीपार येथे सुरू असलेल्या नवरात्री उत्सवानिमित्त सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र यांच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्याचा या उपक्रमाचा उद्देश होता. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, रक्तातील साखर, हिमोग्लोबिन तसेच सर्वसाधारण आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. यावेळी doctor Manish Katre sir, M P W, A N M, आशा सेविका आणि त्यांच्या पूर्ण चमूने तपासणीसह आवश्यक त्या वैद्यकीय सल्ल्याचे वाटप केले. महिला, तरुण तसेच ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रमास जिल्हा परिषद बांधकाम सभापती डॉक्टर लक्ष्मण भगत, सरपंच प्रेमलता राऊत, उपसरपंच राजाभाई खान, ग्रामपंचायत सदस्य सरिता सुरजोसे, भुरनलाल रहांगडाले, हेमराज चौधरी, जियालाल चौधरी, हरिलाल पारधी, धर्मराज बोपचे, डॉक्टर होमराज रहांगडाले, नानिकराव सुरजोसे, तेजराम पारधी, शंकर चौधरी, भोजराज रहांगडाले, सावलराम बिसेन, टानेस सुरजोसे, राजकुमार बिसेन, छगनलाल कटरे आदी मान्यवर उपस्थित होते. सार्वजनिक दुर्गा मंदिर समितीचे अध्यक्ष राजेंद्र बिसेन, उपाध्यक्ष भीमेश बोपचे, कोषाध्यक्ष गिरीश पारधी, सचिव आनंदराव सुरजोसे यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य आणि स्वयंसेवकांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमाद्वारे नवरात्री उत्सवात धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच आरोग्यविषयक जनजागृतीचे महत्त्व अधोरेखित केले. ग्रामस्थांकडून शिबिराचे व्यापक स्वागत करण्यात आले असून अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम नियमितपणे आयोजित व्हावेत अशी मागणी व्यक्त करण्यात आली आहे.